खरं तर ना इंदूला विचारायला पाहिजे की नवऱ्याला ताब्यात ठेवायला अशी कोणती जडीबुटी देते ती? हा,
प्रेम, प- प- प्रेम पाहिजे ताई, प्रेम.
हो का, प्रेम पाहिजे. पण तुझं ते प्रेम आता कुठे? हं?
दु- दुकानावर गेले वारकऱ्यांची सेवा करायला.
कसली सेवा रे?
अगं आपल्या ग- गावातून दिंडी जाते ना, मग ती वारकऱ्यांसाठी त्याची चहा आणि फराळाची सोय करते.
या बात आहे, सोन्यासारखी बायको मिळाली बाबा तुला.
<laughs> ते ते तर आहेच. हे म- म्हणजे मी काय द- दगडासारखा आहे का?
असं म्हणाले का मी? हा, किती हँडसम आहे माझा भाऊ. हा, पण वरचा मजला जरा कमीच आहे.
अगदी खरं बोलली नारायणी ताई तू.
<laughs> हसायला क- काय झालं का? दात काढे.
हो ना, आमच्या भाऊ बहिणीचं चाललंय ना, तुझं काय मध्ये लुबरेपणा नुसता. हा
हा हाय इम्रान. अच्छा, हा आलो, चलो.
करिश्मा, झालं का चहा पिऊन? मग आता भाजी निवडायला घ्या आणि त्यानंतर कणिक पण मळायची आहे. हा,
मी
आज इंदू नाही आहे की नाही, मग सगळा स्वयंपाक आपल्या दोघींनाच करायचा. हं, चल आवरा पटकन.
या इंदीने तर या येड्याला चांगलं चुल्लू बनवलंय. ही करते प्लॅन उंडारायला जायचं आणि आम्ही इथं काम करत बसायची. मोठ्या बाई, अहो मोठ्या बाई, अहो मोठ्या बाई, तुमची ती नकटी सून आपल्या आदोक्षज महाराजांना असं पोटावर नाचवायला लागलीये.
आ काय सांगते काय?
अहो ती इंदी घरातली सगळी कामं सोडून तिथं वारकऱ्यांची सेवा करायला जातीये, ते पण आपल्या आदोक्षज महाराजांना घेऊन. तर घरातली कामं कोण करणार आहे? तुम्ही.
होय, यांना सतत लष्कराच्या भाकऱ्या भाजायच्या असतात. चल पाहते मी, चल चल. आदर्श.